MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
इथे मोठमोठ्या पदावर, पक्षाच्या संघटनेच्या मोठ्या पदावर
पक्षातील गद्दारांनी घात केल्याने संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे अश्रू अनावर.
नाही बसायला पाहिजे. मोठा पदाचा, एवढा मोठा पदाचा माणूस असतो.
शनिवारी विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले असून भाजपचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचा अनपेक्षितरित्या पराभव झाला. पराभवानंतर देशमुखवाडी येथील निवासस्थानी भाजप कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे अश्रू अनावर झाले. आपल्या संबोधनात अनेक वेळा ते भावूक झाले. निवडणूक हा हारजीतीचा खेळ आहे, त्यामुळे पराभव झाल्याचा दुःख नाही, मात्र पक्षातीलच काही गद्दारांमुळे पराभवाचा सामना करावा लागला याची खंत असल्याचे संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी सांगितले. आमदारकीच्या दोन टर्म्समध्ये संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी मतदारसंघात भूतो न भविष्यती असे विकास कामे केली. मागील दहा वर्षात त्यांनी मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला. दोनदा आमदारकी भूषवणारे संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे साधे राहणीमान व जनतेशी थेट संपर्क त्यांची जमेची बाजू होती. मतदारसंघातील तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभही मिळाला होता. त्यामुळे संपूर्ण वणी मतदारसंघात व्यक्तिशः संजीव रेड्डी बोदकुरवार विरुद्ध कोणतीही नाराजी दिसून पडली नाही.
भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म
भाजपकडून वणीची उमेदवारी मिळण्यासाठी संजीव रेड्डी बोदकुरवारसह भाजप जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे हे इच्छुक होते. मात्र पक्षाने केलेल्या निवडणूक पूर्व सर्वेक्षणात संजीव रेड्डी बोदकुरवार हे विनिंग कॅन्डिडेट ठरले. त्यामुळे संजीव रेड्डी बोदकुरवार यांना उमेदवारी देण्यात आली. याच कारणाने पक्षातील काही नेत्यांनी निवडणूक भाजप उमेदवाराला अपेक्षित सहकार्य न करता विरोधी पक्षाला मदत केल्याचा आरोप पराभूत आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी केलाय. वणी विधानसभा क्षेत्र हा कुणबी समाज बहुल मतदारसंघ आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही जातीचा कार्ड वापरण्यात आला. भाजप प्रचार कार्यालयात एका कार्यकर्त्यांनी कुणबी समाजाबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याचा आरोप करून मतदारसंघातील कुणबी समाजाचे मत विभाजन करण्यात विरोधकांना यश आले.
सोबत राहू.
मात्र पराभवाला खचून न जाता मतदारसंघात अधिक जोमाने पक्ष मजबूत करण्याचे काम करणार असल्याचे संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी कार्यकर्त्यांना वचन दिले.
ते स्पष्ट झालं.
तसेच यामुळे गद्दारांना पक्षात थारा दिला जाणार नसल्याचा इशारा संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी दिलाय.
द्यायचे दिल्यानंतर.
माहिती आहे, मोठमोठ्या पदावर राहून, पक्षाच्या संघटनेच्या मोठ्या पदावर राहून माझ्यासमोर विरोधाचे प्रचार केला. सोबत राहून नाही बसायला पाहिजे. मोठा पदाचा, एवढा मोठा पदाचा माणूस असतो, लाज वाटली पाहिजे अशा माणसाला, लाज वाटली. तर तुम्हाला मी तर जे जमत नाही ते स्पष्ट राहतं. त्या त्याला जेव्हा नगराध्यक्ष सीट जेव्हा विरोध होता नाही म्हटलं, पण जेव्हा पक्षाला सांगितलं, अनुसूचित सांगितलं आपल्याला द्यायचे, दिल्यानंतर पंचवीस दिवस रात्र बेरात्र मी संघटनेसाठी प्रत्येक नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, सकाळी सात पासून रात्री बारा पर्यंत फिरलो, सर्व पाडून आले, मेहनत केली, मी तोंडावर अन्याय नाही केला. पण आज आपल्याला जेव्हा वेळ आली तेव्हा सोबत राहून हे तो असं नालायक म्हणत असेल, हे पक्षासाठी अतिशय दुर्दैव आहे. नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, नाही, नाही, ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटाची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, बिजूभाऊ पासून, दिनूभाऊ मंदाला सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात कोरे एबी फॉर्म राहत होते. मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोध पक्ष दाब दिला, अतिशय चांगला त्याला दाब दिला.
संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो?